आदिवासी सतराशे वर्ग पेसा कृती समिती यांच्या वतीनं राज्यभर जे काही आंदोलन छेडलं जाणार आहे त्या आंदोलनाच्या संदर्भात आज या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे. मला एक गोष्ट सांगावीशी वाटेल की ज्यावेळेस दोन हजार तेवीस साली भरती झाली, जाहिरात निघाली, त्यावेळेस इतर कॅटेगरीतल्या मुलांना परमनंट घेतलं आणि आमच्या आदिवासी बांधवांना रोजंदारीवर घेतलं. हाच विषय सरकारला वारंवार सांगून देखील सरकारने वेळ काढूपणा केला आणि त्यांना वेठीस धरून रोजंदारी तत्वावरती त्यांना नोकरी दिली. हे सर्व होत असताना वारंवार लोकप्रतिनिधींनी ह्या सर्व विद्यार्थ्यांची फसवणूक केली. आज करू उद्या करू असं करता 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 सात महिने होऊन गेले. आता त्यांचा जो रोजंदारीचा कालावधी होता तो साधारणतः अकरा महिन्याचा होता. तो अकरा महिन्याचा काळ पूर्ण होतोय. तर या सर्व विद्यार्थ्यांना काळजी पडली की सम जर समजा अकरा महिने झाले, पुन्हा जर नियुक्त्या नाही भेटल्या तर मग आम्ही भांडायचं कुणाकडं? सरकार तर ऐकत नाही. या अनुषंगाने त्यांनी तेरा जिल्ह्यामधले जे पेसाचे जे काही सर्व कर्मचारी आहेत भरती झालेले, त्यांनी सर्वांनी पालघर ते मुंबई असा लॉंग मार्च ठेवलेला आहे. तर त्यानिमित्ताने एक आम्ही सामाजिक चळवळीत काम करत असताना आमची देखील जबाबदारी आहे की या सर्वांसोबत राहिलं पाहिजे आणि यांची मागणी सरकारपर्यंत पोहोचवली पाहिजे. यापूर्वी देखील आम्ही हीच मागणी सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी अकोल्याच्या महात्मा फुले चौकामध्ये ज्यावेळेस अजित पवार येणार होते, नामदार अजित पवार, तर त्यावेळेस त्यांच्या सो त्यांच्या येण्याच्या आदल्या दिवशी आम्ही ठरवलं की आम्हाला त्यांची भेट घ्यायची आणि आम्हाला या सर्व विद्यार्थ्यांचा विषय त्यांच्यापर्यंत मांडायचा. परंतु ते येणे ते येण्या अगोदरच काही राजकीय वरदहस्तांनी दबाव टाकून आम्हाला अटक केली आणि आम्हाला तिथपर्यंत पोहोचून दिलं नाही. परंतु आम्ही पडद्यामागे राहून देखील यांची बाजू वारंवार मांडत असतो. आजही त्यांची बाजू यासाठी मांडतोय की आज जर या मुलांचं भवितव्य जर उजेडात आलं तर येणाऱ्या पिढीला देखील चांगली संधी मिळेल. सरकारकडनं जर वारंवार अशीच फसवणूक होत राहिली तर गोरगरीब आणि शोषित आदिवासी बांधव हा गावाकडेच राहील आणि तो शिक्षणापासून वंचित राहील. तो शिकतो परंतु त्याला नोकरी मिळत नाही. परंतु आमचे जे हक्क आणि अधिकार आहेत त्याच्यात जे आहे आम्ही तेच मागतो, आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही. यासाठी आम्ही सामाजिक चळवळीत काम करत असताना या विद्यार्थ्यांच्या मागणीसाठी आम्ही सर्व सरपंचांना, सर्व ग ग्रामस्थांना आंदोलन करणार की यांचा या लॉंग मार्चसाठी पाठिंबा देण्यासाठी आपण जर तिथे जाऊ नाही शकला तर आपण देखील आपल्या आहे त्या ठिकाणी असहकार तत्वावरती स सरकारला वेठीस धरण्यासाठी आणि निर्णय भाग भाग घेण्यासाठी पाडलं पाहिजे की यांना तुम्ही परमनंट नोकरी द्या. यासाठी सर्वांनी प्रयत्न करता अशीच मी सर्वांना एक विनंती करतो.
आपला लोकप्रतिनिधी कुठेतरी पेसा भरतीबाबत कमी पडतोय असं वाटतंय.
नाही, लोकप्रतिनिधी माग ज्यावेळेस हा भरतीचा मुद्दा निघाला त्यावेळेस हे आपले लोकप्रतिनिधी सत्तेमध्ये होते आणि आत्ताही ते सत्तेमध्ये आहेत. जर समजा त्यांच्याकडनं हा प्रश्न मार्गी लागत नसेल तर कदाचित तो त्यांचा दोष असेल. कारण त्यांनी जर ठाण मांडून जर बसले आणि त्यांनी जर सांगितलं की हा आमच्या बांधवांचा प्रश्न हा सुटलाच पाहिजे तर तो प्रश्न सुटू शकतो. परंतु कदाचित त्यांची मानसिकता काय ते आम्ही नाही सांगू शकत. आता ज्यावेळेस हा मोर्चा मुंबईपर्यंत जाईल त्यावेळेस त्यांनी जर सकारात्मक भूमिका घेतली आणि हे विद्यार्थ्यांसोबत जर ठामपणे उभे राहिले तर नक्कीच हा प्रश्न सुटू शकतो.
दादांनी पेसा भरतीबाबत काही निर्णय घेतला आहे का?
हो, दादा या मोर्चामध्ये प- सहभागी होणार आहेत. जेव्हा मोर्चा चालू आहे दादा बोलले की आपण मंत्रालयापर्यंत त्यांच्यासोबत असणार आहे. यापूर्वी होतो आणि यापुढेही राहणार की आत्ता सध्या तरी आम्ही विरोधी पक्षात आहोत. आमची भूमिका आहे की जे कुणी न्यायाच्या प्रतीक्षेत असतील त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही चोवीस तास उपलब्ध आहे.
सध्या अकोले तालुक्यात अशी चर्चा चालू आहे की इलेक्शन झाल्यापासून दादा कुठं राजकीय राजकारणात कमी पडलाय, दिसत नाहीये पुढे कार्यक्रमात वगैरे.
या संदर्भात दादाच बोलतील.
तुम्ही आता मगाशी सांगितलं की आम्ही अजितदादांना निवेदन देणार होतो, परंतु आम्हाला अटक केली. म्हणजे अटक आरोप तुमचा कोणावरती आहे, त्याचा पेसा भरतीला विरोध आहे असं त्याचा अर्थ आहे.
नाही, त्यावेळी शासनाने जो जी आर काढला, जी आर जी आरमध्ये असं म्हटलं होतं की ह्या विद्यार्थ्यांची सगळ्यांची मागणी अशी होती की आम्हाला तुम्ही परमनंट नोकरी घ्या. आम त्या ती जाहिरात ज्यावेळेस निघाली त्यावेळेस इतरांना घेताना तुम्ही परमनंट म्हणून घेतलं, मग आम्हालाच रोजंदारीमध्ये का घेतलं? हा त्यांचा जो मूळ प्रश्न होता. त्याचा जो जी आर आमच्याकडे आला तो जी आर आल्याच्या नंतर आम्हाला वाटलं की यांच्या बऱ्याच सहा सात बैठका मंत्रालयामध्ये झाल्या, नाशिकला झाल्या आणि हे सर्व होत असताना पुन्हा तोच जी आर निघतो. त्या जी आरची आम्ही होळी केली आणि आम्ही सांगितलं की उद्या आम्ही अजितदादांना या प्रश्नाचा जबाब विचारणार की दादा आम्हाला याचं उत्तर द्या, असं का झालं? कारण दोन हजार एकोणावीसपासून आम्ही दादांचेच कार्यकर्ते होतो आणि आमचा अधिकार आहे दादांना विचारणं. तर ते करत असताना काही राजकीय वर्ग असताना आम्हाला सांगितलं की ते दादांपर्यंत पोहोचू नयेत, काही या विद्यार्थ्यांची मागणी त्यांच्यापर्यंत जाऊ नये. त्यामुळे त्यांनी सांगितलं आणि आम्हाला स दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजताच अटक केली.
नमस्कार, मी संदीप आंबेकर, आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याचा पदाधिकारी. आज येथे उपस्थित पत्रकार बांधव तसेच सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि आमचे मानधन तत्वावरील कर्मचारी या पत्रकार परिषदेसाठी उपलब्ध राहिले, उपस्थित राहिले, त्याबाबत सर्वांचे धन्यवाद. आम्ही मा मानधन तत्वावर आम्हाला नियुक्ती दिली गेली आहे. सन दोन हजार तेवीसमध्ये पेसाची जाहिरात निघाली. या जाहिरातीमध्ये सदर जाहिरात ही एकच होती. उदाहरणार्थ तलाठी तलाठी जाहिरात ही निघताना एकत्र निघाली, परंतु नियुक्ती देताना मात्र काही विद्यार्थ्यांना परमनंट आणि काही विद्यार्थ्यांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात आली. हा आदिवासी समाजावर, आदिवासी विद्यार्थ्यांवर झालेला अन्याय आहे. आम्ही मुंबई असेल, नाशिक असेल या ठिकाणी अनेक आंदोलनं केली, अनेक पाठपुरावे केले. माननीय मो राज्यपाल महोदय असतील, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील किंवा आदिवासी स समाजाचे सर्व आमदार असतील, सर्व आमदार महोदयांना निवेदनं दिली, आम्हाला परमनंट नियुक्ती द्या अशी आम्ही मागणीसुद्धा केली. तर आमची आत्ता मागणी एवढीच आहे की आम्हाला जसं नॉन पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना परमनंट नियुक्ती दिली आहे तसंच आम्हाला पण परमनंट नियुक्ती द्या. या मागणीसाठी आम्ही सात जुलै रोजी पालघर ते मंत्रालय असा पायी लॉंग मार्च आम्ही काढत आहोत. तर समस्त आदिवासी समाज तसेच सर्व आदिवासी सामाजिक संघटना असतील त्यांना आम्ही कृती समितीद्वारे आवाहन करू इच्छितो की या लढ्यामध्ये, या संघर्षामध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा आणि या पेसा क्षेत्रातील मानधन तत्वावरील जे उमेदवार असतील त्यांना योग्य तो न्याय मिळवून द्या.
अ, नमस्कार, मी पौर्णिमा सोनवणे, आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी कृती समिती याचे सदस्य. तर अ, आमची एकच मागणी आहे की आम्हाला अ, पेसामधूनच परमनंट नोकरी मिळावी, कारण आम्हाला जी अ, नोकरी मिळालेली आहे ती आत्ता अकरा महिन्याच्या अ, अ, कालावधीसाठी मिळाली आहे आणि आता आम्हाला जॉईन होऊन आठ महिने झाले. पुढच्या तीन महिन्यात आम्हाला अकरा महिन्याचा कालावधी पूर्ण होतो आहे आणि कदाचित अकरा महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर आम्हाला ह्या नोकरीमधून काढूनही टाकले जाईल. तर मग आमचं भविष्य काहीच नाही आहे याच्यामध्ये. आम्ही इतका अभ्यास करून अ, स्पर्धा परीक्षा देऊन आम्ही ह्या नोकरीमध्ये आलो, परीक्षा दिली आणि अ, नोकरी पण मिळवली, पण आम्हाला कायमस्वरूपी जाहिरातीच्या अ, अ, आश्वासनावर आम्हाला मानधन तत्वावर नोकरी मिळाली. तर यामध्ये मला नाही वाटत की आमचं आदिवासी मुलांचं काही भविष्य आहे आणि हा आमच्यावर अ, आदिवासी मुलांवर आणि अ, संपूर्ण आदिवासी समाजावर झालेला अन्याय आहे. तर अ, हा जो अ, सात जुलैचा पालघर ते मुंबई लॉंग मार्च आम्ही घेऊन जातोय, तर हा म लॉंग मार्च केवळ अ, नोकरीसाठी किंवा रोजगारासाठी नसून संपूर्ण आदिवासी समाजाच्या अ, हक्कासाठी, अस्तित्वासाठी आणि स सन्मानासाठी आमचा मोर्चा आहे. तर अ, अ, माझी इतकीच अ, विनंती आहे शासनाला की आम्हाला अ, कायमस्वरूपी नोकरी मिळावी. Thank you.
नमस्कार, मी वैभव डगळे, आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी कृती समिती अहिल्यानगरचा सदस्य. आमची मागणी ही एकच आहे की आम्ही जे सतरा संवर्गामधून मानधनावर जी नोकरी मिळ भेटली आहे ती आम्हाला परमनंट स्वरूपात पाहिजे. जशी की इतर स इतर विद्यार्थ्यांना ज्या प्रकारे नियुक्त्या भेटल्या परमनंट, तशी आम्हाला पाहिजे. आणि यावेळी आमचे मुंबई व नाशिकमध्ये आंदोलनं झाली तेव्हा आम्हाला जेव्हा नियुक्त्या दिल्या त्या नियुक्त्या ह्या आम्हाला सांगितलं होतं की सध्या तात्पुरत्या तुम्हाला मानधनावर देतो व लवकरच तुम्हाला परमनंटच्या ऑर्डर देतो. तरी आज सात ते आठ महिने उलटून गेले असतानाही अजून कुठल्याही प्रकारची शासनाकडून कोण कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली दिसत नाही. त्यामुळे आम्ही पालघर चारोटी नाका येथून मुंबईला मंत्रालयाजवळ लॉंग मार्च आयोजित केलेला आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च चालणार आहे आणि आमची मागणी शेवटपर्यंत एकच राहणार आहे की आम्हाला परमनंट नियुक्त्या मिळाल्या पाहिजे.
अ, akole तालुक्यात असे काही नेते आहेत की ते आदिवासी समाजाचे फक्त पुढारी म्हणून मिरवत असतात, तर त्यांनी पेसा भरतीबाबत काही निर्णय घेतलेला नाही.
आश्वासनं सगळ्यांनीच दिले, परंतु ठाम असा निर्णय आजपर्यंत कोणीही दिलेला आढळून येत नाही. आम्ही बरे बऱ्याचदा अनेकदा स्थानिक आमदार किंवा अनेक पुढारी नेते लोक यांना आश पत्रव्यवहार केला, त्यांच्याजवळ आमची प्र व्यथा मांडली, परंतु अजून ठामपणे कोणी असं उत्तर दिलेलं नाही किंवा तुमचं काम पूर्ण होईल, तुम्ही परमनंट नियुक्त्या भेटेल, हे आश्वासन नुसते आश्वासनं दिली, पण कागदावर अजून काही आम्हाला झालेलं दिसत नाही.
अजून काय काय समस्या पेसा भरतीच्या व्यतिरिक्त?
या व्यतिरिक्त आम आमची मागणी एकच आहे, जर ही मागणी पूर्ण झाली, पेसांना परमनंट नियुक्ती भेटली तर आमच्या ज्या बाकीच्या अडचणी आहेत त्या आपोआप मिटणार आहेत, कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. जेणेकरून आज जर भरती झाली तर पुढे रेग्युलर भरती होईल, पुढच्या पोरांचं भविष्य हे स्पष्ट राहील. पण आज मानधनावर देत आहेत तर पुढची भरती काढणार कशी? जर आज आम्हाला मानधनावर आहे तर त्याला बेसच नाही कोणत्या कुठल्याही प्रकारचा, आणि कुठल्याही प्रकारे कोर्टाने कुठल्याही प्रकारे स्टे नस दिलेला नसतानाही शासनाने आम्हाला मान मानधनावर दिलेले कोर्टाच्या अधीन राहून
स्थानिक आमदारांनी याबाबत अ, वरती महायुती सरकारची चर्चा केली, मात्र काही निर्णय निघालेला नाही. मग आमदारांकडे तुम्ही काय पाठपुरावा केलेला?
पाठपुरावा केलेला आहे. बऱ्याचदा आम्ही त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ते म्हणे ते बोलले की लवकरच तुमचा प्रश्न सुटेल, परंतु आज आम्हाला सात ते आठ महिने होऊन गेलेले आहेत. आमचे खूप प्रश्न वाढत चाललेले आहेत, त्याच्यामुळं आम हा मी निर्णय घेतलेला आहे, लॉंग मार्चचा करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुमचा हा मोर्चा नेमका कोणाच्या नेतृत्वामध्ये होता?
आमचा हा मोर्चा आदिवासी सतरा संवर्ग कर्मचारी संघटना जी महाराष्ट्र राज्याच्या वतीने पूर्णपणे संघटनेच्या माध्यमातूनच चालणार आहे आणि या मोर्चावर वर्चस्व देखील आणि पूर्ण हँडलिंग हे संघटनाच बघणार आहे. आणि या सदर लॉंग मार्चमध्ये आम्ही अहिल्यानगर व आमच्यासोबत पूर्ण महाराष्ट्रातली जे ते पेसा क्षेत्रातील तेरा जिल्हे आहेत, या तेरा जिल्ह्यांमधील सर्व सतरा संवर्गामधील सर्व पेसा कर्मचारी हे सामील होणार आहेत व हजारोंच्या संख्येने पालघरवरून मुंबईपर्यंत पायी लॉंग मार्च काढणार आहेत.
आदिवासी सतरा संवर्ग पेसा समिती महाराष्ट्र राज्य जी तेरा जिल्ह्यांमध्ये जी पेसाची जी भरती झाली, जी काही भरती झाली ती शासनाच्या नियमाच्या अधीन झाली, परंतु आदिवासी समाजाचे जे विद्यार्थी लागले त्यांना न्याय देता आला नाही. वारंवार अकोल्यातही आंदोलन केलं असेल, नाशिक आयुक्तालयावरती आंदोलन केलं असेल आणि समाजाला इथून पुढे आंदोलन करण्याचीच वेळ येते. जर समाजाला आंदोलनच करावं लागत असतील तर आधी सम महाराष्ट्र शासनाने जी काही भरती केली होती तिथं पहिल्यांदा स्पष्ट असं नमूद केलं होतं का जी भरती असेल ती कायमस्वरूपी असेल.
या अन्यायासाठी सर्व आदिवासी समाज, वि मी स्वतः वांजुळशेत गावचा सोपान यशवंत पेडेकर पेसा अध्यक्ष, अकोले तालुक्यातील सर्व पेसा अध्यक्ष तसेच सर्व पेसा क्षेत्रातील सरपंच यांच्या वतीनं आणि सह्याद्री आदिवासी कोळी महादेव जमात संस्था या महाराष्ट्र राज्य या सर्वांच्या वतीनं आदिवासी सतरा संवर्ग पेसा कृती समितीसाठी जाहीर पाठिंबा असेल आणि सर्व पालघर ते मुंबई मंत्रालय मो मोर्चामध्ये आम्ही सर्व सहभागी असू आणि शासन लवकरात लवकर आमच्या विद्यार्थ्यांना जी टांगती तलवार ठेवलेली आहे मानेवरती ती कुठेतरी काढून घेईल आणि हेळसांड न करता आम्हाला कायमस्वरूपी नोकरीत सामील करून घेईल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तुम्ही इतके वर्ष आमदारांच्या सोबत होतात, मग आमदारांच्या कानावरती तुम्ही घातलं नाही का तुमच्या?
हा वारंवार आमदारांनी पाठपुरावा केलेला आहे, परंतु पाठपुराव्याला साहेबांनी कृती समितीला शब्द दिला होता की लवकरात लवकर यश भेटेल, परंतु साहेबांच्या एका पाठपुराव्यानं कदाचित यश भेटलंही नसेल. त्याच्यामुळं आज पुन्हा आंदोलन निघतंय आणि या आंदोलनात आमदार साहेबही स्वतः सहभागी असतील.
असं म्हणता येईल का की आदिवासी समाजाचा आता नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन येतोय, मात्र दिनाची तयारी आता चालू आहे, पण आपले कुठेतरी मुलं शिक्षणात कुठेतरी कमी आहे, याबाबत कसं?
नाही, आदिवासी विद्यार्थी हा शिक्षणात कमी नाही आहे, परंतु शासन जे काही देतंय, आज समजा आदिवासी डिपार्टमेंटच एक सेपरेट, परंतु शासनाच्या ज्या काही स्कीम आहेत त्या शासन अशा पोचवतंय का तिथं विद्यार्थ्यांना शैक्षणिक लाभ झाला तर नोकरीत लाभ नाही, नोकरीत लाभ झाला तर शैक्षणिकमध्ये लाभ नाही आणि कुठंतरी स्कॉलरशिप थांबणं या बाकीच्या गोष्टी थांबणं, वेळोवेळी सगळ्या गोष्टींसाठी प्रत्येक वेळेस समाजाला आंदोलनच करावं लागते. जर समजा आंदोलनच करावं लागते तर डिपार्टमेंटनी थोडीशी दखल घेतली पाहिजे. आज हे वीस आज जर समजा अकरा महिन्याच्या करारावरती समजा समाजाचे आदिवासी समाज म्हणून विद्यार्थ्यांना ठेवतात आणि बाकीच्यांना तुम्ही परमनंट करतात. पेसा क्षेत्र म्हणजे आदिवासी समाजातले विद्यार्थी तिथं स्थानिक लेवलला काम करत असतात आणि तिथं काम करण्याची त्यांना संधी दिली जाते. तर ही संधी काय कुठं शासन म्हणजे अशीच देत नाही, तर जे संविधानामध्ये कलम अनुसूची आठ सहा आणि सातमध्ये जे काही तरतूद आहे त्याच्याच आधारावरती आम्ही ज्या काही गोष्टी मागतो ते त्याच्याच आधारावरती. आम्ही काय असं म्हणजे कोणाच्या ताटातलं घ्यायचा आमचा हेतू नाही आहे, परंतु जे काही आम्हाला दिलेले आहे त्याची शंभर टक्के अंमलबजावणी झाली झाली पाहिजे आणि आदिवासी समाजाला न्याय भेटला पाहिजे.
तेरा जिल्ह्यातील सतरा जे संवर्ग आहेत त्यापैकी जे सर्व जे पेसा कर्मचाऱ्यांचा जो पायी मोर्चा पालघर ते मुंबई या सात जुलै या दरम्यान होणार आहे. या आंदोलनाला आमचा के ग्रुप क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठान यांच्या यांचा पूर्ण हा महाराष्ट्रभर पूर्ण त्यांच्यासोबत आम्ही सहभागी आहोत. त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि थोडक्यात जर या विषयावर जर बोलायचं झालं तर एक प्रकारचं जे मानधन तत्वावर हे पेसा कर्मचारी भरलेलं आहे ते पूर्णतः चुकीचं आहे. एक प्रकारचं आरक्षण, आदिवासी समाजाचं आरक्षण या मार्गानं संपवायचं हा एक दृष्टिकोन आम्हाला हा सरकारचा दिसतोय आम्हाला, आणि याचा आम्ही पूर्णतः निषेध करतो. आणि एक सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि माझी एक या पत्रकार परिषद एक मागणी राहील की आदिवासींचे जेवढे आमदार आणि खासदार सॉरी आपले आमदार जरी असतील पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी हा या आंदोलनाचा पूर्णतः तिथे त्या गोष्टीवर बोललं पाहिजे. याचा पूर्णतः या सर्व पेसा कर्मचारी मानधन तत्वावर असलेले यांना सर्वांना परमनंट या शासनामध्ये पेसा कर्मचारी म्हणून हे घेतले पाहिजे अशी मी शासनाला विनंती करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.